नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. मे महिन्यातील हा पहिला शनिवार स्वरचित गझल सादरीकरणाचा दिवस. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह वंदन करून आज मी माझी स्वरचित गझल सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे सत्यमेव जयते आणि वृत्त आहे वनहरिणी. बघूया. रोज रोज बघ भारतभूमी, रोज रोज बघ भारतभूमी, भ्रष्ट कृतींनी खंग आहे खंगत. रोज रोज बघ भारतभूमी, भ्रष्ट कृतींनी आहे खंगत. वाचवण्याला धरती माता, गुणीजनांची व्हावी संगत. वाचवण्याला धरती माता, गुणीजनांची व्हावी संगत. छत्तीसाचा मिळे आकडा, छत्तीसाचा मिळे आकडा, सारे जीवन बनले दुस्तर. छत्तीसाचा मिळे आकडा, सारे जीवन बनले दुस्तर. अनुरूप जोडी असता येते, प्रपंचासमग नवीन रंगत. अनुरूप जोडी असता येते, प्रपंचासमग नवीन रंगत. लग्न सोहळा उत्तम झाला, लग्न सोहळा उत्तम झाला, सखे सोयरे हर्षित झाले. विहीण रुसली तिला खुलवण्या, विहीणबाईचा ताट काय बघावा. विहीण रुसली तिला खुलवण्या, शाही भोजन मांडा पंगत. विहीन रुसली तिला खुलवण्या, शाही भोजन मांडा पंगत. मंत्राने बघ अहिवश होतो, मंत्राने बघ अहिवश होतो, कधीच दुर्जन वश ना होतो. कायम लक्षात ठेवा, मंत्राने बघ अहिवश होतो, कधीच दुर्जन वश ना होतो. जीवन आपुले विकसित करण्या, मग टाळावी अशी कुसंगत. जीवन आपुले विकसित करण्या, मग टाळावी अशी कुसंगत. <clears throat> शेवटचा शेर बघा. सभोवतीची भगवन राई, सभोवतीची भगवन राई, करी सुगंधित चंदन झाडे. सभोवतीची भगवन राई, करी सुगंधित चंदन झाडे. आयुष्य तुझे कृतार्थ करण्या, आयुष्य तुझे कृतार्थ करण्या, कृष्ण सख्या सम हवी सुसंगत. आयुष्य तुझे कृतार्थ करण्या कृष्ण सख्या सम हवी सुसंगत, रोज रोज बघ भारत भूमी भ्रष्टकृतींनी आहे खंगत, वाचवण्याला धरती माता गुणीजनांची व्हावी संगत, गुणीजनांची व्हावी संगत, गुणीजनांची व्हावी संगत. धन्यवाद. <clears throat>